सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेच्या तक्रारी, गारहाणी व अडचणीचे निरसन करण्यासाठी सोमवारी दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी एक वाजता जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्हास्तरीय लोकशाही दिन आयोजित करण्यात आले आहे. अर्जदारांनी अर्ज करताना स्वीकृतीचे निकष म्हणजेच अर्ज विहित नमुन्यात केलेला असावा, तक्रार किंवा निवेदन वैयक्तिक स्वरूपाची असावी. चारही स्तरांवरील लोकशाही दिनाकरिता अर्जदाराने अर्ज विहित नमुन्यात पंधरा दिवस आधी दोन प्रतीत पाठविणे आवश्यक राहील. तालुका लोकशाही दिनानंतर एका महिन्याने जिल्हाधिकारी लोकशाही दिनात अर्ज करता येईल. जिल्हाधिकारी लोकशाही दिनानंतर दोन महिन्यांनी विभागीय आयुक्त लोकशाही दिनात व विभागीय आयुक्त लोकशाही दिनानंतर दोन महिन्यांनी मंत्रालय लोकशाही दिनात अर्ज सादर करता येईल. हे अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. न्यायप्रविष्ट प्रकरणे, राजस्व अपील, सेवा व आस्थापना विषयक बाबी, विहित नमुन्यात नसणारे व त्यासोबत आवश्यक त्या कागदपत्रांच्या प्रती न जोडलेले अर्ज, अंतिम उत्तर दिलेले आहे, देण्यात येणार आहे अशा प्रकरणात पुन्हा त्याच विषयासंदर्भात केलेले अर्ज, तक्रार किंवा निवेदन वैयक्तिक स्वरूपाचे नसेल तर वरीलप्रमाणे जे अर्ज लोकशाही दिनाकरिता स्वीकृत करता येऊ शकत नाहीस असे अर्ज सामान्य तक्रार या स्वरूपात संबंधित विभागाकडे आवश्यक कारवाईसाठी पाठवण्यात येणार आहे, अशी माहिती निवास उपजिल्हाधिकारी सुरेश कवडे यांनी दिली आहे. महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी महिला लोकशाही दिन. शासन निर्णयानुसार दर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी जिल्हास्तरीय महिला लोकशाही दिनाचे आयोजन करण्यात येते. त्या अनुषंगाने फेब्रुवारी महिन्याचा महिला लोकशाही दिन महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी आयोजित करण्यात येणार. City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.